नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भरधाव कारने मोटारसायकलसह दिली मेडिकल स्टोअरला धडक. टाकवडे, तालुका शिरोळ येथे भरधाव वेगाने येणारी वॅगनार कार मेडिकल स्टोअरमध्ये शिरली. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजता इचलकरंजी कुरुंदवाडकडे जाणारी कार शाहू चौकामध्ये थांबलेल्या मोटारसायकलसह मेडिकल दुकानात शिरली. यामध्ये शिवाजी घोरपडे हे जखमी झाले आहेत. इचलकरंजीहून कुरुंदवाडकडे जात असलेली कार शाहू चौक ST stand येथे वळण न घेता थेट मेडिकल स्टोअरमध्ये शिरली. मेडिकल स्टोअरसमोर दुचाकी वाहन लावून नागरिक थांबले होते. त्यावेळी मद्यधुंद अवस्थेत असणारे अक्षय नामक चालकाने थेट मोटारसायकल घेऊन मेडिकल स्टोअरला धडक दिली. यामध्ये मेडिकल मालक आतील रूमकडे पळाले, त्यामुळे त्यांचा जीव वाचला आणि मोठा अनर्थ टळला. मोठा आवाज झाल्याने नागरिकांनी एकच गर्दी केली व मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या चालकाला लोकांनी चांगला चोप दिला. कार नंबर MH 09 GM 02943 असा आहे. जखमी शिवाजी घोरपडे यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. यामध्ये कोणतीही तक्रार पोलीस स्टेशनला झाली नाही. चालक डॉक्टर असल्याचे समजते. चालक मद्यधुंद अवस्थेत होता असे नागरिकांमधून बोलले जात आहे. वातावरण संतप्त झाल्याचे पाहून लोकप्रतिनिधींनी मध्यस्थी करून लोकांना पांगवले. झोपेच्या वेळी नागरिकांना हा थरार अनुभवास आला.